काय नाही. ठीक आहे. शक्तीपीठच्या समर्थनार्थ जनमोर्चाचा आयोजन करण्यात आलेलं होतं यवतमाळ जिल्ह्यामध्ये. इतरांनी काढावा का असा माझा प्रश्न होता आणि मी वैयक्तिक माझी कमेंट टाकलेली आहे का फक्त असं लाईव्ह किंवा काय म्हणतात त्याला व्हिडिओज बघत बसायचं. ज्यांना कोणाला वाटत असेल की बाबा नाही का की बदल हा घडत असतो, पण बदल घडत असतो असा जर तुमचा समज असेल तर तो घडवायला निश्चितच स्वतःपासून सुरुवात करणारे असतात. तर अशा ह्या सुरुवातीसाठी वेळोवेळी पुढाकार घेतल्याबद्दल यवतमाळ असेल, वर्धा असेल, पुढं हिंगोली असेल, नांदेड असेल, समर्थनार्थ मोर्चे काढण्यामध्ये असलेल्या विदर्भ म्हणजे समजा पश्चिमी किंवा नैऋत्य विदर्भ किंवा इकडचा ईशान्य मराठवाडा यांचं धन्यवाद, अभिनंदन आणि आभार. आणि तुमचा कौल घेत आहे मी. शक्तिपीठ समर्थनार्थ जनमोर्चा यवतमाळ जिल्हा इतरांनी काढावा का? आणि मी त्यात असे जोडलेलं आहे की फक्त बघत बसावे असे लाईव्ह किंवा यूट्यूब व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं, काही धोरणात्मक आयुष्य जगायचं ठरवलं असेल तर एक लक्षात घ्या, आजचा पॉवर पॅक डे आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, कालच्या एका कमेंटनंतर मी ठरवलं होतं की पहिल्यांदा आत्मपरीक्षण करायचं, निश्चित काय करायचं का नाही करायचं लाईव्ह परत. पण एक आशय भेटला होता की एका शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये एकंदरीत सगळ्या गोष्टीचं संरक्षण होण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहेत. पाचगणी ते पाचवड रस्त्याला सामुर्डी का काहीतरी गाव आहे, तिथल्या एका शेतकऱ्यांनी वीस वर्षापासून त्याची फळशेती आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं दोन तीन गोष्टी सांगतो मी. एक, इतरांना तुम्ही सबस्क्राईब करायला शिकवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला शिकवा. म्हणजे त्यासाठी तुम्ही काय करू शकता की ही लिंक शेअर करायचा कसा ऑप्शन आहे रे, मला शेअर करून पाठव. लाईव्हमध्ये शेअर कसं करता येतं दाखव. कुठे? शक्तीपीठ पोल लाईव्ह ब्लॉक डिसमिस, शेअरचा ऑप्शन कुठे आहे?
ते रेकॉर्ड झाल्यानंतर
आत्ता नाही आहे. लाईव्हमध्ये तुम्ही शेअर नाही करू शकत.
हा इथे वरती वरती कॉर्नर.
कुठं दाखव.
हा मित्रांनो, हे पहा, हा मोबाईलचा वरचा जो कोपरा आहे, वरच्या कोपऱ्यात मला ॲक्च्युली मी हे असल्यामुळं मला खालच्या कोपऱ्यात दिलेलं आहे त्यांनी. आता इथं हे केलं की तुम्हाला असं शेअर बटन येतं, लक्षात आलं का? तर शेअर बटनवरती तुम्ही हे करायचं आहे. परत इथं व्हॉट्सअप, फेसबुक किंवा मॅसेंजर, टेलिग्राम, जीमेल असे ऑप्शन येतात. खाली क्विक लिंक किंवा क्विक शेअर बरंच काय काय येतं, क्रिएट पोस्ट वगैरे. आता समजा इथं पाहिलं तर समजा इथं मी डॉक्टर मनोज कुमार मुनोत, चंदननगर हा ह्यांचा आपल्या सरांचा फोन आहे. तर त्याच्यावरती आता हे पहा, व्हॉट्सअपवरती मी शेअर केलं आहे. ठीक आहे. हां, तर चला, बरं झालं, धन्यवाद बरं का किरण सर असतील किंवा संतोष सर असतील. कसं आहे, एक से भले दो, दो से भले चार म्हणतात त्या आशयाने, कारण का कुणी याच्यात एक्सपर्ट नाही आहे. म्हणजे आता आमचा आशय वेगळा होता, आम्ही व्यावसायिक कारणासाठी आम्ही यूट्यूबला गुगलच्या ॲडवर्ट ऑप्शनमध्ये, म्हणजे तो महसुली उपक्रम होता. असा हे प्रचार प्रसार आणि प्रबोधन ते पण नाही का, असा आशय घेऊन हे पहिल्यांदाच आहे. तर वरच्या कोपऱ्यामध्ये.